आताच आपले उपमुख्यमंत्री महोदय म्हणाले की लाडक्या बहिणीच्या बद्दलचा विरोध आहे का? अध्यक्ष महाराज, आम्हाला बिलकुल अजिबात नाही. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात लिहिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही 2100 रुपये आम्ही लाडक्या बहिणीला देऊ अशा पद्धतीचं आमच्या जाहीरनाम्यात लिहिलं होतं. यांनी सांगितलं होतं की 2100 रुपये देऊ. 2100 रुपये देण्याच्या जागी हे 1500च्या पेक्षा आता 500वर आले. यांनी वेगळ्या वेगळ्या काही त्याच्यात सांगितलं की इतका लाभ भेटलेला आहे, तो लाभ भेटलेला आहे. पहिले काय या सरकारला दिसलं नव्हतं, हे सरकारमध्येच होते. ज्यावेळेस यांनी घोषणा केली 1500 रुपयाची त्यावेळेस हे सरकारमध्येच होते, तेच वित्तमंत्री होते, ते आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते. मग तुम्ही सत्तेत असताना तुम्हाला राज्याच्या तिजोरीत काय भार पडणार आहे काय नाही, मग तुम्ही 1500 रुपये दिले, 1500च्या जागी आता 500 का आलेत? आमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही 2100 रुपयेच दिले पाहिजेत, हे मागणी आमची आहे या ठिकाणी अध्यक्ष महाराज. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी बसून जे बोललं त्याला आमची भूमिका मी मांडली अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी गृह विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य विभाग, उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिकर्म विभाग आणि मराठी भाषा विभाग. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी बाब क्रमांक 7, पृष्ठ क्रमांक 7, सरकारी अभियोग कार्यालयातील सहाय्यक सरकारी अभियोक्त्यांच्या प्रशिक्षणासाठी जवळपास या ठिकाणी मोठी निधी या ठिकाणी मागितलेली आहे. मोटार अपघात दावा न्यायाधिकरण कार्यालयाच्या खर्चासाठी मोठी निधी मागितली आपण. अध्यक्ष महाराज, मोठे मोठे आकडे या ठिकाणी आपण मांडलेले आहेत गृह विभागाचे, त्याच्यामुळे मी या बाब क्रमांकात जाणार नाही. पण अध्यक्ष महाराज, मागच्या अधिवेशनामध्ये गृह विभागाचा विषय असल्यामुळे मी आणि गेल्या शुक्रवारीच संभाजीनगर उच्च न्यायालयाने, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला गेल्या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या अधिवेशनामध्ये, म्हणजे आपल्या या अधिवेशनामध्ये, बजेट अधिवेशनामध्ये नाही, त्याला नागपूरच्या अधिवेशनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचा एक विषय परभणी जिल्ह्यातला निघाला अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज जे गृहमंत्र्यांनी विशेष करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की या सोमनाथ सूर्यवंशीचं जो मृत्यू झालेला होता हा फुफ्फुसाच्या आजाराने त्या कस्टडीमध्ये झाला अशा पद्धतीचं उत्तर दिलं होतं. अध्यक्ष महाराज, ते उत्तर आल्यानंतर ठीक आहे, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं, ते सभागृहाने मान्य केलं, त्यांना जे माहिती असेल त्या माहितीच्या आधारावर त्यांनी दिलं. पण आम्ही सांगत होतो अध्यक्ष महाराज, पोलिसांच्या मारहाणामुळे त्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे हे आम्ही सांगत होतो. पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे मग आता ते प्रकरण गेलं त्या त्या युवकाची आई कोर्टात गेली. माननीय उच्च न्यायालय इथं औरंगाबाद लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे औरंगाबादच वाचतो अध्यक्ष महाराज. आणि त्या माननीय उच्च न्यायालयाने शुक्रवारी तो निकाल दिला अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरातील संविधान प्रतिकृतीची जी तोडफोड करण्यात आल्याने परभणी शहरात तणावाचे वातावरण निर्माण होऊन या ठिकाणी अध्यक्ष महाराज हे जे सोमनाथ हा MA B.Ed आणि शेवटच्या वर्षाच्या कायद्याचा विद्यार्थी होता. घटनेच्या वेळेस तो संविधानाची प्रत घेऊन शांततामय पद्धतीने आंदोलन करत होता. पोलिसांनी अनावश्यकपणे त्याला अटक करून अमानुष मारहाण केल्याचे निरीक्षण दिनांक 4 जुलै 2025 रोजी नोंदवले. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोस्टमार्टम अहवालात मृत्यूचे कारण अनेक जखमामुळे झालेला शॉक आणि शरीरावर 24 दृश्य जखमा व अंतर्गत इजा स्पष्ट होऊन गंभीर मानवाधिकार उल्लंघन आणि पोलिसांकडून मारहाणीचे पुरावे असून तरी FIR दाखल केला नव्हता, ही बाब माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आली. अध्यक्ष महाराज, सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूमागे पोलीस मारहाणीचीच गंभीर संशय न्यायालयाने मान्य केलेला अध्यक्ष महाराज. आणि पोलिसांना 8 दिवसाच्या आत पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचं त्या ठिकाणी आदेश माननीय उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी दिलेला अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी अत्यंत गंभीर बाब असून न्यायालयाने असं सांगितलं की ही अत्यंत गंभीर बाब आहे. पोलिसांचं प्रचंड मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सर्व जन आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज सर्वसामान्य जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या नंतर सरकारच्या बद्दलची तीव्र नाराजी महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेमध्ये निर्माण झालेली आहे अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज कायदा सुव्यवस्थेवर याच्यावर बोलणारच आहे अध्यक्ष महाराज, पण मुद्दाहून परवा शुक्रवारी झालेला आणि आज स्थगन नव्हता, नाहीतर मी अध्यक्ष महाराज आज तुम्हाला मी या ठिकाणी मागणी करणार होतो की आम्हाला स्थगन या ठिकाणी द्या, नाहीतर मग आम्हाला हक्कभंग आणण्याची आम्हाला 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 आमची विनंती राहिली असती आणि हक्कभंग आणू द्या आम्ही असं विनंती आपल्याला केली असती. कारण की या सभागृहामध्ये समजा खोटी माहिती दिली जात असेल आणि प्रशासनाने जी माहिती दिली तीच मान्य करून या सभागृहाचा दिशाभूल केला जात असेल तर ही गंभीर बाब आहे. ही नवीन परंपरा या महाराष्ट्रात जसं 57,000 कोटीच्या पुरवणी मागण्या 3 महिन्यात बजेटच्या नंतर तुम्ही मांडत असाल तर जसं हे नवीन परंपरा आणली तसं या सभागृहामध्ये खोटी माहिती देण्याचं काम होत असेल ती गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आम्हाला त्याच्यावर खऱ्या अर्थानं हक्कभंगच आणावं असं आम्हाला वाटतं अध्यक्ष महाराज. आणि मी रेग्युलर सभागृहातही माननीय अध्यक्षाला ही विनंती आम्ही करणारच अध्यक्ष महाराज, कारण की मी त्यावेळेसही सांगत होतो की मुंबईत बसलेल्या DG ऑफिसमधून हे आदेश गेले होते का परभणीच्या SPला, त्या भागाच्या IGला? आणि इतकी अमानुषपणे त्या ठिकाणी मारहाण केली, लोकांच्या घरात जाऊन मारलं, महिलांना मारपीट केली. मी सरकारवर एकदम आरोप करत नाही. मग समजा त्यांचं या मुंबईच्या DG ऑफिसमध्ये बसलेली जी व्यवस्था आहे त्याला अगर सरकार वाचवायला निघत असेल तर मग आम्ही सरकारचा हात असं म्हणू, पण अजून ती गोष्ट पुढे आलेली नाही. पण अध्यक्ष महाराज, या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आपण जनतेवर अमानुष, त्याच्यावर पोलिसांच्या माध्यमातून त्यांच्यावर मारपीट कराल आणि त्या जनतेच्या पैशाची उधळपट्टी करायला तुम्हाला लोकांनी या ठिकाणी बसवलं का? हा प्रश्न बाब क्रमांक सांगितलं, तुम्ही ऐकत नाही महाराज. ओ महाराज, हा पुरवणी मागणीवरच बसून जाऊ मी, आपण बोला राणे साहेब, मी बसून जातो. हां,
पटोलेजी हे ज्येष्ठ सदस्य आहेत, आपण पुरवणी मागण्याबद्दल बोलतोय अध्यक्ष महाराज. हे भाषण ते दुसऱ्या आयुधाच्या माध्यमातून पण बोलू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. पण पुरवणी मागण्याच्याबद्दल ते एवढे अभ्यासू आहेत, आकडे त्यांना येतात, त्यांच्या अभ्यासाबद्दल आम्हालाही थोडा ज्ञान आणि अनुभव मिळाला तर बरं होईल. पण हे कुठला विषय कुठे घेऊन जातो अध्यक्ष महोदय, आपण याची दखल घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय.
परंपरा नवीन या सभागृहात सुरू झाली. राणेसाहेब आमचे, त्यांचे वडील आमचे मित्र होते, ते आमच्या मुलासारखे आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर फार काही जाणार नाही. पण अध्यक्ष महाराज, हा जनतेचा पैसा आहे, हे काही तुमच्या घरचे पैसे नाही या सरकारचे, हे जनतेचे पैसे आहेत. जनतेच्या पैशाचा सदुपयोग व्हावा मंत्री महोदय, आणि तो बरोबर व्हावा त्याच्यासाठी पोलिसांचा वापर करून जनतेवर मारपीट करायसाठी हे पैसे नाही आहेत. मी म्हणून त्याच्यावर आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरच आहो, मी काही अजून पुरवणी मागण्यावरच आहो, मी काही गेलो नाही. पण या पैशाचं तुम्ही ज्या पद्धतीनं पोलिसांची दंडुकशाही वापरून लोकांमध्ये जे भीती निर्माण करताय, त्याचा जीव घेतात, त्याच्यासाठी हे पैसे नाही आहेत. हजारो कोटी रुपयाची मागणी तुमची इथं आलेली आहे, हे जनतेचे पैसे आहेत, तुमच्या सरकारच्या घरचे पैसे नाही आहेत. आणि म्हणून ह्या पैशाचा सदुपयोग व्हावा हे प्रश्न आता माननीय हायकोर्टाने काल निकाल दिलेला आहे शुक्रवारी, म्हणून हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे हे जे प्रश्न आहेत ही गंभीर आहे. सरकारने काय तुम्हाला पैसे लुटायसाठी इथं बसवलं नाही आहे, त्याच्यावर लाठीचार्ज करायला नाही बसवलेलं आहे, पैशाची उधळपट्टी करायला नाही बसवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सचिन वाजेवर येऊ का त्याच्यावर, सागर त्याच्यावरही येतो, हरेन वगैरे सगळं मला माहिती आहे, हे ते कुठून आली ती जिलेटिंग ते पण मला माहिती आहे, त्यामुळे मग त्याच्यावर जायचं तर त्याच्यावरही जातो. पण मी मुद्दाहून तुम्हाला या ठिकाणी सांगतो की कायदा